चला, प्रार्थनेसाठी तयार. साधी मांडी किंवा पद्मासन, हाताची ज्ञान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. संत श्वसन म्हणजे कुठल्याही प्रकारचं श्वासावर नियंत्रण नाहीये. तुम्ही आता जसा श्वास घेताय अगदी तसाच घ्या, तसा श्वास सोडून द्या. यानंतर आपण 3 omkar आणि त्यानंतर प्रार्थना म्हणणार आहोत. omkar माझ्या बरोबर म्हटले तरी चालतील, प्रार्थना मात्र पाठीमागून म्हणायची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः। कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः.
ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. सावकाश हाताची ज्ञानमुद्रा सोडा. अलगद दोन्ही हात डोळ्यांवरती न्या, पापण्यांची उघडझाप करा आणि दोन्ही हात बाजूनी जागेवर.
धन्यवाद मॅडम, खूप छान प्रार्थना झाली.
धन्यवाद.
तर काही नवीन साधक आहेत, त्यामुळे मी काही सूचना देते. आता प्रार्थना घेतलेल्या मॅडम योग शिक्षिका आहेत, जे omkar ध्यान साधना घेणार आहेत आणि त्या पूर्णपणे गेले कित्येक 1.5 वर्ष झालं घेत आहेत आणि साधकांना खूप छान रिझल्ट्स येत आहेत. तुम्हाला आत्ता झालेल्या प्रार्थनेवरूनच लक्षात आलं असेल की एक प्रार्थना जरी ऐकली तरी किती शांतता मनाला देऊन जाते. तर आता काही नवीन साधकांना थोड्या प्राथमिक सूचना. मी डॉक्टर mangal dhend, आपली ही vihangam टेक्नो होलिस्टिक एक संस्था आहे. छाया मॅडम, नंबर तुम्ही असा द्यायचा नाहीये, तुमच्या नावाच्या आधी घालायचा आहे. तर सगळ्यांना मी बेसिक सूचना देतेय की तुम्हाला जॉईन होताना तुमचा नंबर आधी घालावा लागणार आहे. काही साधकांना मी जॉईन करून घेतलं पटकन आजच आल्यामुळे रिक्वेस्ट, तर तुम्हाला vihangam कम्युनिटी ग्रुपला ॲड व्हायचंय आधी आणि त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे एक, आणि फॉर्म भरून नंबर घ्यायचा आहे. 2 दिवस नंबर मिळेपर्यंत झिरो घालायचंय नवीन साधकांनी आधी, आणि झिरो घालून पहिलं नाव आणि शेवटचं नाव असं नाव घालून जॉईन व्हायचं. नंबर मिळाला की नंबर आधी टाकला पाहिजे, आणि नंबर नसेल एक 2-3 दिवसांनी तर तुम्हाला मीटिंगमध्ये राहता येणार नाहीये, कारण 2-3 नियम आपले पाळले पाहिजेत आणि त्याला महत्व आहे नंबर घालण्याला. आणि आता काही जणांना खूप वेळा सांगते, मेसेजमध्ये टाकायचं नाहीये नंबर. आणि तुम्हाला जर जमत नसेल ना हे, तर घरातल्या कोणालाही तुम्ही सांगा. झूमचं जे लॉग इन असतं तुमचं, मी टाकेल ग्रुपवर कसं जायचं, त्यांना ते दाखवा घरातल्या मुलांना किंवा कोणालाही. आणि झूम लॉग इन मध्ये जाऊन एकदा का तुमचा नंबर टाकला, पहिलं नाव आणि आडनाव, मधलं नाव नाही टाकायचंय, असं टाकून घ्या, म्हणजे तुम्हाला कधीच परत बदलावं लागणार नाही नाव. पण झूमच्या लॉग इन मध्ये जाऊन नाही टाकलं तर मात्र रोज नावाला क्लिक करून तुम्हाला नंबर घालावा लागेल.
तर हे सर्वात महत्वाची सूचना. आणि नाव आणि आडनाव असलं पाहिजे, कारण आम्ही ओळखणार कसं? तुमचे नंबर काही कारणांनी महत्वाचे तुम्हाला दिलेले आहेत की तुम्ही ती ऊर्जा घेऊन बसणार आहात. तर आज पहिला दिवस आहे आणि नीता मॅडम सगळं सांगतीलच, पण तरी महत्वाचं मी सांगते जुन्या साधकांना सुद्धा की तुम्ही आजच फार फार तर उद्या क्लास जॉईन होईपर्यंत श्वासाची संख्या 1 मिनिटाला किती श्वास होतात ते मोजून ठेवा, कारण 1 महिना तुम्ही क्लास करणार आहात, पैसे दिलेले आहेत, एवढा अर्धा तास रोज देणार आहात आणि मग त्याचं आउटपुट काय झालं हे बघायला नको का? तुम्हालाही बघायला हवंय, आम्हालाही बघायला हवंय आणि आपण बघितलंच पाहिजे. नाही त्याच्याशिवाय काय उपयोग नाही कुठली गोष्ट करून. तर आज उद्यापर्यंत सगळ्यांनी एका मिनिटात किती श्वास होतात ते बघायचं. तर समजा घड्याळात लावला आपण सेकंद काटा, आता 9 वर आलाय, सुरू करायचा. श्वास घेतला, सोडला, हा एक धरायचा, घेतला, सोडला. फार तर डावा हात तुम्ही ठेवा पोटावर, म्हणजे तुम्हाला कळेल. श्वास घेतला की पोट वर जातं, श्वास सोडला की खाली जातं. मग हे कळतं तुम्हाला. 1, 2, परत तो 9 वर सेकंद काटा येस्तवर मोजायचे किती श्वास होते आणि लिहायचे, तर सगळ्यांनी ग्रुपवर टाकायचं आहे. सगळ्यांनी टाका, बघू कोण राहतंय. तुम्ही असं म्हणजे काही इंटेन्शन न ठेवता क्लास करू नका. तर हे पहिल्यांदा श्वासाची संख्या नीता मॅडम परत सांगतील. आणि नंतर दुसरं म्हणजे omkar ज्यावेळेला म्हणायला त्या शिकवतील, तर एक omkar म्हणताना किती सेकंदात तो होतो, म्हणजे श्वास घेतला तर आपण घड्याळ काटा बघायचा, 6 वर आला, मग श्वास घ्यायचा आणि मग सोडायचं, किंवा श्वास घेऊन झाल्यावर बघा कुठे आहे सेकंद काटा, आणि omkar म्हणेपर्यंत श्वास सुटेपर्यंत omkar म्हणून झाला की किती सेकंद होतोय तो बघा. आधी नॉर्मल म्हणून बघा आणि मग सांगतील मॅडम तसा म्हणून किती सेकंदात एक omkar होतोय ते बघायचं आणि हे लिहून ठेवायचं. आणि या दोन्ही गोष्टी आज तुम्ही उद्या क्लास होईपर्यंत ग्रुपवर टाका, कारण हे तुमच्या डायरीत नोंद करा, म्हणजे फुफ्फुसाची क्षमता किती वाढेल हे लक्षात येईल. आणि दर रविवारी करा, रविवारी क्लासला सुट्टी असणार आहे, त्यामुळे दर रविवारी हे तुमच्या डायरीत टेबल करा, 4 आठवड्यांचं, 5 आठवड्यांचं, जुलैला 5 आठवडे आणि 5 संख्या तुम्ही शेवटी क्लास झाला की टाकायची आहे. तर तो टेबल मी टाकेलच, किंवा मग फॉर्ममध्ये लिहिलं तर आपोआप तो टेबल होणार आहे. तर हे दर रविवारी करायचं आहे. ह्यानी काय होणार आहे की श्वासाची संख्या आत्ता किती आहे, समजा एका मिनिटामध्ये तुमचे श्वास 20 वेळा होत असेल, 20 वेळा श्वास घेऊन होत असेल, तर 15 टार्गेट ठेवा एक महिन्याच्या अखेर. म्हणजे फुफ्फुसाची क्षमता वाढणार आहे, श्वासाची संख्या कमी झाली पाहिजे, ओंकाराला लागणारा वेळ जास्त झाला पाहिजे.
आज एका ओंकाराला समजा 10 सेकंद लावतात तर 15 सेकंदाचं टार्गेट ठरा महिन्याच्या शेवटी. आणि मग हे कळणार आहे, दीर्घ श्वसन मॅडम घेणार आहेत, म्हणजे एक श्वास घेतला तर तो किती वेळ पुरणार आहे, हे ओंकाराने फायदे होणार आहे. फुफ्फुसाची क्षमता वाढणार आहे, लंग्स वाढणार आहे. आणि आपण नुसतं omkar स्तवन, omkar गुंजन नाही करणार आहे, तर आपण omkar ध्यान प्रकारही करणार आहोत. आपल्या वॉटर थेरपी पण आहेत. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगते, आपण पाणी घेऊन बसायचंय. पाणी घेऊन बसल्यानंतर omkar ज्यावेळेला मॅडम म्हणतात ते पाण्याला ऐकायला येणार आहेत. तुम्ही म्हटलेल्या ओंकाराला पाण्याला ऐकायला येणार आहे. आणि अर्धा तास जर हे omkar स्तवन पाण्याला झालं, आता आज एक मॅडम मला फोन करून सांगत होत्या की पाण्यामध्ये मला कमळ दिसतंय उमटलेलं. म्हटलं फोटो टाका, लॅपटॉप मोबाईलमध्ये आलं तर जरूर ग्रुपवर टाका. तर हे स्त्रीयंत्र उमटतात पाण्यामध्ये ओंकाराने. आणि हे स्त्रीयंत्र आज जगामध्ये रिसर्च असा झालेला आहे लेटेस्ट, जगामधल्या जेवढ्या सिक्रेट, जेवढ्या धर्मांमध्ये जेवढ्या सिक्रेट जॉमेट्री आहेत तेवढ्या सगळ्या सिक्रेट जॉमेट्री स्त्रीयंत्रात सामावलेल्या आहेत. इतकं आपली परंपरा महान आहे. आणि हे जर यंत्र आपण उमटलेलं पाणी पिलं तर तेवढाच आपल्याला खूप फायदा होणार आहे. म्हणजे शारीरिक फायदा होणार आहे, परत तुम्हाला मानसिक फायदा तर होणारच होणार आहे आणि आध्यात्मिक फायदा सुद्धा होणार आहे. तर एवढं हे सुंदर आपला omkar ध्यानाचा क्लास आहे, जो इतर कुठंही तुम्हाला हे त्रिवेणी संगम मिळणार नाही. तर आता मी एवढं थांबवते, हळूहळू कळेल. आणि जे काही याच्यावर व्हिडिओ आहेत माहिती म्हणजे दायक, की बाबा पाणी घेऊन कसं बसायचंय, पाण्याला काय करायचंय, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला वेळ मिळेल तसे बघून ठेवा. कारण प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी रिपीट करणं अवघड आहे, कारण बरेच जण खूप महिने करत आहेत. त्यामुळं तुम्ही हे व्हिडिओ बघून घ्या, काही शंका असतील तर जरूर विचारत चला. मधून अधून मॅडम आणि मी रिव्हिजन करूच त्या गोष्टींची, पण व्हिडिओ तुम्ही बघणं गरजेचं आहे. तर ठीक आहे मॅडम, तुम्ही सुरू करू शकता.
सर्वात प्रथम सगळ्यांना खूप खूप नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर तुमचं अभिनंदन की तुम्ही वर्गाला ह्या जॉईन झालेले आहेत. बरेच साधक खूप दिवसापासून आहेत आणि जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खास सूचना असं द्यायचंय की आत्ता श्वास मॅडमनी सांगितलं की आपल्याला मोजायचंय, तर ह्यामध्ये मोजताना डाव्या हातावर पोट ठेवतोय, सॉरी डाव्या हात आहे तो पोटावरती ठेवतोय, पण त्यावेळी कुठंही श्वास हा रोखून ठेवायचा नाही. तर तो तुमचा आत्ता जसा सहजगत्या सुरू आहे अगदी तसाच घ्या आणि तसाच मोजा. आत्ता सुरुवातीला तसाच मोजायचा. एक 8 दिवसानंतर 15 दिवसानंतर तुम्हाला त्याच्यात चेंजेस दिसायला सुरुवात होणार आहे.
आत्ता omkar म्हणताना काही जणांचा, अगदी नवीन साधकांचा तर मकार एक 2-3 सेकंदच पुरतो आणि त्यानंतर कधी एकदा धाप तरी लागते किंवा कधी एकदा श्वास घेते असं होतं म्हणजे. पण हा सराव जसा तुमची स्ट्रेंथ वाढत जाईल तस तसा तो तुमचा पूर्ण 10 सेकंद 12 सेकंद असाही सलग होऊ शकतो. त्यासाठी मॅडमनी हे श्वास कसे मोजायचे ते अगोदर सांगितलेलं आहे आणि दिलेल्या सूचना आहे त्याचा काटेकोरपणे जर तुम्ही पालन केलं तर तुमची स्वतःची स्ट्रेंथ कशी वाढते हे तुमच्या लक्षात येणार आहे. त्याचबरोबर आम्हीही त्याच्यावरती संशोधन करत असतो, त्यामुळे तुम्हाला या सूचना दिलेल्या आहेत, तर ते नक्की सगळ्यांनी पाळा. ओंकारातील आकार आहे तो आपण 2 सेकंद उच्चारतो, उकार आहे तो 3 सेकंद उच्चारतो आणि मकार आहे तो 5 सेकंदाचा. असा हा आकार, उकार आणि मकार 3 स्वर आहेत ते आपल्या ओंकारामध्ये येतात. अचा उच्चार करताना ओठ थोडेसे आपले विलग होतात, omkar म्हणताना तुमच्या आणखी लक्षात येणार आहे. उकाराचं उच्चारण करताना ओठाचा चंबू होत आणि ओठ थोडेसे मिटायला सुरुवात होते आणि मकार आहे त्यावेळी पूर्ण ओठ मिटले जातात आणि मकाराचं गुंजन होतं. म्हणजे ज्यावेळी हे मकाराचं गुंजन चालू असतं त्यावेळी आपल्या पूर्ण मेंदूच्या स्नायूंना त्याचं व्हायब्रेशन्स होतं, कारण मेंदू हा एका द्रवरूपामध्ये तरंगता असा आहे आणि तिथं कशाही आसनानी किंवा इतर कुठल्या गोष्टींनी अशा लहरी किंवा वेव्हज तयार होत नाहीये, तर ते ओंकारातील मकाराने आणि भ्रामरी प्राणायामाने तयार होत असतं. त्यासाठी जाणीवपूर्वक आपल्याला वयाच्या 30-35 नंतर काही वस्तू कुठे ठेवल्यात हे आठवत नाहीयेत किंवा मुलांना अभ्यास भरपूर केलेला असतो पण परीक्षेच्या ऐन वेळेस आठवत नाहीयेत, तर ह्या ओंकाराच्या उच्चाराने तुमची स्मरणशक्ती वाढायला खूप छान मदत होती. त्याचबरोबर आकलन शक्ती वाढती, तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, कारण ह्याच्यात आपोआप दीर्घ श्वसनाचा अभ्यास होत असतो. म्हणजे तुम्ही अगोदर प्रत्येक omkar म्हणून झाला की श्वास घेता आणि श्वास सोडत सोडत तुमच्या ओंकाराचं स्तवन किंवा उच्चारण सुरू असतं. तुम्ही जेवढा श्वास घेताय त्याच्या दुप्पट तुमचा श्वास सुटला जातो आणि तितका तुमचा मकार हा दीर्घ व्हायला सुरुवात होते. ज्यावेळी नवीन साधकांना असं होतं की आता ओंकारातील मकार आहे तो बंद होतोय, म्हणजे याच्या पुढे माझ्याकडून म्हटला जात नाही, मला दम लागतोय किंवा कधी एकदा श्वास गती असं होतंय, तर तसं होत असेल त्यावेळी तिथंच थांबायचे, कुठेही ओढून ताणून घ्यायचा नाहीये किंवा मकाराचं उच्चारण करताना तुमच्या घशाला कुठेही ताण पडणार नाही, कोरड भासणार नाही असा ओंकाराचं उच्चारण करायचे. तर आलं सगळ्यांच्या लक्षात? नवीन साधकांनी सुरुवातीला एक 3-4 omkar म्हणेपर्यंत ओठांच्या हालचालींवरती लक्ष केंद्रित करा. जुन्या साधकांनी मात्र हाताची ज्ञान मुद्रा करायची आणि नवीन साधकांना आणि जुन्या साधकांना पण एक शंखमुद्रा कशी करायची ते दाखवते थोडंसं. आपला डावा हात आहे तो आडवा घेतलेला आहे. डाव्या हाताच्या अंगठ्याखाली उजव्या हाताचा अंगठा ठेवलाय. आता डाव्या हाताच्या चार बोटांनी उजव्या हाताचा अंगठा झाकलाय आणि हा खालचा हात फिरवून घ्यायचा आहे आणि अंगठा आणि मधलं बोट आहे ते एकमेकांना जुळवायचे. हा शंखाचा आकार दिसतोय. आज पहिल्याच दिवशी मुद्दाम दाखवतीये, कारण सगळ्या सूचना एका दिवशी देणं शक्य होत नाही, कारण आपल्याला ओंकाराचं गुंजन स्तवन आहे ते जास्त कालावधीसाठी करणार आहोत आपण. नवीन साधकांची ती स्ट्रेंथ आहे ते हळूहळू वाढायला सुरुवात होणार आहे. दिसताना असा आणि असा बरोबर शंखासारखा आकार दिसतो. आणि हे इझिली आपल्या मांडीवरती ठेवायचं, कुठेही अधांतरी वगैरे ठेवायचं नाहीये, जेणेकरून तुमचा पूर्ण हात आहे शंखमुद्रा आहे ती मांडीवरती राहील आणि हाताचे कोपराच्या अगोदरचा भाग आहे मनगटाचा तो पण मांडीवरती टेकलेला राहणार आहे. आलं सगळ्यांच्या लक्षात? शंखमुद्रा पुन्हा एकदा रिपीट. याचा व्हिडिओ सापडला तर मी ग्रुपवर टाकते. डावा हात फेर सरळ आहे, त्याच्यावरती उजव्या हाताचा अंगठा टेकवलेला आहे, चारी बोटांनी उजव्या हाताचा अंगठा झाकलाय आणि परत हात फिरवून घेऊन आपलं मधलं बोट आहे आणि अंगठा, डाव्या हाताचा अंगठा ते एकमेकांना जुळलेला आहे. अशी शंखासारखी पोज दिसतीये. चला चला, नवीन साधकांनी सुरुवातीला एक 3 ते 4 omkar ओटाच्या हालचाली फक्त निरीक्षण करा. तुम्ही आता omkar म्हटला नाही तरी चालतील, फक्त निरीक्षण आवश्यक आहे. बाकी जुन्या साधकांनी हाताची शंखमुद्रा करायची. आवाज कोणाचा तरी सुरू आहे बहुतेक. धनश्री हिंदाने मॅडम, तुमचा आवाज प्लीज म्यूट करा, म्हणजे माझा आवाज क्लिअर येईल. Thank you.
आणि ना ओप्पो ओप्पो ओपीडी कोणीतरी नावाने जॉईन झाले, अशी नाव तर बिलकुल तुम्हाला अलाव करणार नाहीये. तुम्ही ओप्पो काय कसं आम्ही समजणार? वैशाली, दोन वैशाली दिसत आहेत, एक वैशाली यादव, एक नुसती वैशाली. तर हे ओप्पो बिप्पो नाव लगेच बदलून घ्या. आजचा दिवस पहिला आहे, ठीक आहे, उद्या बदलून घ्या तुमची नावं. हा मॅडम घ्या.
चला, हाताची जुन्या साधकांनी शंखमुद्रा करा. नवीन साधकांनी सुरुवातीला ज्ञानमुद्रा केली तरी चालेल. अंगठा आहे त्याच्यावरती आपली तर्जनी टेकवायची आहे. ह्या नखांच्या इथं अगदी इझिली टेकवा. 3 बोटं आहेत ती अलगद हलकीशी गोलाकार करायचे आणि इझिली हात मनगटांवरती ठेवले तरी चालतील. हळूहळू मी तुम्हाला 1-2 दिवस सलग सूचना देईन, त्यात शंखमुद्रा रोज दाखवणार आहे, त्यामुळे नंतर जमणार आहे तुम्हाला. जुन्या साधकांनी ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करा. नवीन साधकांनी सुरुवातीला फक्त ओठांच्या हालचाली आहेत त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं. प्रत्येक omkar म्हणताना आधी श्वास भरून घ्यायचा, छाती भरून श्वास घ्यायचा आणि मग ओंकाराचं उच्चारण करायचंय. ओंकाराचं उच्चारण करून झाल्यानंतर पण राहिलेला श्वास सोडून द्यायचाय, पुन्हा छाती भरून श्वास घ्यायचा आणि पुढचा omkar सुरू करायचा आहे.
आ.